दाखवणार आहे. तर काय काय मी पूजेची तयारी केली आहे ते मी सगळं तुम्हाला दाखवते आता. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इंग्लंडमध्ये दरवर्षी मी वटपौर्णिमा कशी साजरी करते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर काय काय मी पूजेची तयारी केली आहे. हे असं वडाचं झाड वगैरे मिळणं तर इम्पॉसिबलच आहे, त्यामुळे मी दरवर्षी अशी रांगोळी काढत असते वडाच्या झाडाची आणि याची पूजा करून मग हे टेबलवर असल्यामुळे याला प्रदक्षिणा पण घालता येतात. तर हे सगळं माझं करून झालं आहे आणि इथे पूजेची थाली पण रेडी आहे. आणि क्रिशाने आज अशी तयारी केली आहे, तर ती माझ्या आधी आज रेडी झाली होती. Krisha, can you look here? तर त्यामध्ये फक्त फुलं घ्यायची राहिली आहेत. आता गार्डनमधलेच हे गुलाबाचे फुलं जे आहेत ते मी आता पूजेसाठी घेते. मी फुलं तोडून घेतले आणि दिवा पण लावला आहे.
Not mine.
तर आता आम्ही पूजा करतो.
Bangles.
Bangles here,
Can I put it?
they are big for you.
But we can put it.
तर इथे मी असं हळदी कुंकू वाहून घेते,
Sorry.
फूल वाहते
This one time is playing.
वगैरे लावून घेते.
Be ready, gentlemen.
तर अशी पूजा करून असं खूप छान समाधान मिळत नाही. आपल्याकडे खूप सगळ्या बाया जमा होतात आणि वडाच्या झाडाला ते दोरा बांधून प्रदक्षिणा घालणं त्याच्यात खूप छान वाटतं. पण आता इथे काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आम्ही अशा प्रकारे इथे पूजा करतो. Okay, careful. Okay, तर आता छोटे छोटे आंबे पण नाही मला इथे मिळाले, त्यामुळे एक फळ आहे तर केळं मी घेतलं आहे. आता याला थोडा दोरा बांधून घेते आणि केळं वाहते आणि मग प्रदक्षिणा घालून पूजा पूर्ण करते.
Mommy, we have to doing God. Mom, let's go to the God.
अक्षदा व्हायचे राहिले.
I will put it in the God.
Okay विशाल, तर अशा प्रकारे प्रसाद वगैरे दाखवून झाला आहे. आणि आता याला असं आपण वडाला जसं दोरा बांधतो सात प्रदक्षिणा घालून, तसं बांधणं शक्य होणार नाही, तर मी फक्त प्रदक्षिणा मारून घेते. तर वडाची पूजा वगैरे करून झाली आणि आता वाजतात 11:30. तर आता मी मुलांना नेते लायब्ररीमध्ये. तर आज मुलांना सुट्टी आहे शाळेला, तर आज कशाची सुट्टी आहे त्याबद्दल पण मी सांगेल. आणि यांना असं दर महिन्याला 1-2 दिवसाची किंवा 2 महिन्यातनं 1 आठवड्याची, 2 आठवड्याची अशी सुट्टी सुरू राहते. तर आजची सुट्टी कशासाठी आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. तर क्रिशा तिची बॅग घेऊन रेडी आहे. तर मी यांना आता नेते लायब्ररीमध्ये, कारण बरेच दिवस झाले याची नर्सरी सुरू झाल्यापासून जवळपास महिने झाले असतील की हिला लायब्ररीत नेलं नाही. तर आज सुट्टी पण आहे आणि वेदर खूप छान आहे. बाहेर गेल्यामध्ये तुम्हाला वेदर पण दाखवते. तर बस आता 1-2 मिनिटात आम्ही निघतोय. मग बाहेर.
तर आता आम्ही निघालो आहे आणि बाहेरचं तुम्हाला वेदर दाखवते. खूप छान आहे आज, बिलकुल पण थंड हवा सुरू नाही आहे आणि खूप जास्त ऊन पण नाही आहे. पण जॅकेट मी ठेवलं आहे कारण सांगता येत नाही, अचानकच इथे पाऊस पण पडतो. तर जॅकेटसोबत ठेवले आहेत, मी घालून घेतले, पोरांच्या सोबत ठेवले. तर जाताना आता आम्ही वॉक करत जातो आहे. तर क्रिशा आणि आदर्श सोबत आहेत माझ्या. आणि येताना बसने यावं लागेल कारण खूप हिल आहे, चढायला क्रिशासोबत त्रास होईल. तर थोडंसं बाहेर आज वेदर खूप छान आहे, म्हणजे बीचवर जाण्यासारखं वेदर आहे, बिलकुल पण हवा सुरू नाही आहे. आणि आता असं वाटतंय की उन्हाळा सुरू झाला आहे, कारण असं होतं न्यूजमध्ये की 22 जूनपासून प्रॉपर समर सुरू होईल UKमध्ये. ह्यावेळेस थोडं लेट झालं समर स्टार्ट इथे. तसा एप्रिल एंड किंवा ॲटलिस्ट मे मिडपर्यंत तरी समर स्टार्ट होतो. इथे रस्त्यावर छान फुलं आली आहेत. तर ही अशी नैसर्गिक सुंदरता इथे खूप आहे, नैसर्गिक सौंदर्य. अशा आजूबाजूला छान फुलं आणि हिरवीगार झाडं, सगळ्यांचे गार्डन खूप छान सुंदर दिसतात. हे आहे मॉर्फेटचं फेमस पार्क, कार्लाइल पार्क. आणि इथे ही जी क्लॉक आहे ही फ्लॉवर्सची बनवलेली असते आणि ह्यावेळेस आणि दरवर्षी वेगवेगळ्या कलरचे फ्लॉवर्स यामध्ये लावतात. तर ह्यावेळेस पण त्यांनी खूप छान केलं आहे. आणि यावर जो टाईम आहे तो परफेक्ट आहे. आता 11:45 होत आहेत, म्हणजे चालू आहे ती घड्याळ. आणि याला फ्लॉवर क्लॉकच म्हणतात. आणि हे गार्डनचं एंट्रन्स जे आहे त्या खूप सुंदर असं फुलांनी भरलेलं आहे. पर्पल आणि येलो कलरचे फ्लॉवर्स आहेत त्या साईडला. क्रिशा इथे टायर्ड झाली तर बसली आहे. आणि ह्या साईडला आहे कोर्ट, मॉर्पेट कोर्ट. आणि आता आम्ही पोहोचूच, लायब्ररीमध्ये पोहोचायला आता जवळपास 5 मिनटं लागतील आणि क्रिशाच्या स्पीडने जातोय त्यामुळे वेळ लागतोय, नाही तर आतापर्यंत पोहोचलो असतो. तर हे पण मला दाखवायचं होतं की गार्डनचं एंट्रन्स खूप सुंदर आहे. तर इथे येणं आमचं होतच नाही आहे. सॅटर्डे संडे विचार करतो कारण वेदर चांगलं नव्हतं, पण ह्या सॅटर्डे संडे वेदरचं प्रेडिक्शन चांगलं आहे, तर बहुतेक आम्ही मुलांना घेऊन येऊ ह्या पार्कमध्ये. आदर्श, let's go. आज खूप दिवसातून आम्ही आलो आहे लायब्ररीमध्ये आणि खूप सगळे चेंजेस त्यांनी केले आहेत. आणि हे दरवेळेस असं चेंजेस करत राहतात, एकच गोष्ट कुठेच अशी राहत नाही. शॉपमध्ये किंवा लायब्ररी असो किंवा असे काही प्लेसेस असले तर इथे सगळं असं चेंज होत राहतं. आणि गर्दी पण नाही आहे आज लायब्ररीत. तर इथे आता मी क्रिशासाठी थोडे बुक वगैरे वाचते. आदर्श पण त्याचे एजेसचे काही बुक्स आहेत तिथे टीनेजर्सचे, तर ते घेऊन थोडा वेळ वाचेल आणि मग हे झालं की मग आम्ही घरी जाऊ.
Mama, I'm so hungry.
आणि आज मुलांना कशाची सुट्टी आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी.
I'm so hungry.
फर्स्ट फ्लोअरवर आलो आहे, इथे पण लायब्ररी आहे. तर एका व्हिडिओमध्ये मला ही लायब्ररी दाखवायची होती तेव्हा बंद होती. तर खाली पण लायब्ररी आहे आणि वरच्या फ्लोअरवर पण आहे लायब्ररी. आणि इथे सिटिंगसाठी छान केलं आहे आणि आज ऊन असल्यामुळे खूप मस्त वाटतं इथे. तर लायब्ररीतून मुलांना घेऊन घरी आली आणि आम्ही लंच वगैरे केलं. आज साबुदाणाच केला होता कारण उपवास पण होता आणि सगळ्यांना आवडतो साबुदाणा. आणि आता वाजतायत 2:15 आणि आज खूप छान ऊन पडलं आहे. आणि आज मुलांना कशाची सुट्टी होती ते मला सांगायचं होतं. तर इथे दर महिन्याला एक बँक हॉलिडे आणि एक टीचर्स ट्रेनिंग डे अशा सुट्ट्या असतात. आणि हाफ टर्मची सुट्टी असते जी आता मेमध्ये होऊन गेली, एक वीकची असते ती. त्यानंतर हॅलोविनला असते हाफ टर्मची सुट्टी, ती पण एक वीकची असते. क्रिसमस आणि ईस्टरला 2 वीकच्या हाफ टर्म असतात. आणि हे मध्ये मध्ये असे हॉलिडेज येत राहतात. तर आज आहे टीचर्स ट्रेनिंग डे. तर टीचर्स जातात स्कूलमध्ये पण मुलांना सुट्टी असते, म्हणून आज क्रिशा आणि आदर्श दोघेही घरी होते. आणि जेव्हा बँक हॉलिडे असतो तेव्हा स्कूल क्लोज असतात आणि ऑफिसेसला पण सुट्टी असते. तर बँक हॉलिडे मंडेला येतो, त्यामुळे मग कंटिन्यू सॅटर्डे संडे मंडे असे 3 डेज मिळतात सुट्टीचे. आणि टीचर्स ट्रेनिंग डे जो आहे हा फ्रायडेला असतो, त्यामुळे फ्रायडे सॅटर्डे संडे असे 3 दिवस सुट्टीचे मिळतात मुलांना. तर आज टीचर्स ट्रेनिंग डे असल्यामुळे मुलं घरी होती आणि मग मी असा विचार केला होता की आज त्यांना लायब्ररीत घेऊन जाऊ, करून बरेच दिवस झाले क्रिशाला घेऊन गेली नाही. आदर्श बऱ्याचदा त्याच्या फ्रेंडसोबत सॅटर्डेला जातो लायब्ररीमध्ये, पण मग आज क्रिशाला घेऊन गेली, पण एवढा वेळ बसता आला नाही, कारण मग तिथून आम्ही थोडा वेळ एक दोन शॉपमध्ये काम होतं तिथे गेलो आणि मग बस घेऊन घरी आलो. घरी आल्यावर सगळ्यांना भूक लागली होती, कारण मी पूजा केल्याशिवाय काही खाल्लं नव्हतं आणि तसंच पूजा करून आम्ही निघालो होतो. तर आल्यावर जेवण वगैरे केलं. आणि प्रकारे इंग्लंडमध्ये आल्यापासून मी वटपौर्णिमेची पूजा जी आहे ती अशीच करते. वडाचं झाड काढते रांगोळीने आणि त्याचीच पूजा करते. खूप मन समाधान असं होत नाही, पण ठीक आहे, काही ऑप्शन नाही आहे इथे. मंदिरात एक वडाचं झाड मला दिसलं होतं, पण तिथे आज काही असा मेसेज आला नाही की पूजा वगैरे आहे आणि तिथे जाणं पॉसिबल नाही आहे, खूप दूर पण आहे, 14-15 किलोमीटर आहे. तर विकेंड असला तर पॉसिबल आहे, यांच्यासोबत जाता येतं, पण आज फ्रायडे आला त्यामुळे आज मी घरीच केली आणि अशीच मी दरवर्षी करत असते. तर आज मी तुम्हाला इथली माझी इंग्लंडमधली वटसावित्रीची पूजा दाखवली आणि आज मुलांना कशाची सुट्टी असते, म्हणजे इंग्लंडमध्ये कशाच्या सुट्ट्या असतात मुलांना अशा दर महिन्याला, त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. छोटासाच व्हिडिओ आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you. Bye.